चला, आज बराच वेळ झाला, कारण मध्ये दहा मिनिटं गेले जवळजवळ, त्यामुळे आता जो वेळापत्रक थोडंसं दहा पाच दहा मिनिटं पुढे गेलेले, तरी एक दहा मिनिटं आपण तुमच्या सगळ्यांकरता देऊ. तेव्हा कोणाचे काही प्रश्न असतील तर त्याप्रमाणे बोला, सांगा. हा चालेल चालेल, हा बोला, बरोबर, बोला
नंतर जे चालू केलं एकदम.
हा, आईशी आईशी बोला एकदा.
बोला. हा ऐक, हो हो बोलतो बोलतो, हो हो चालेल, बोला बोला बोला.
दादा, आईशी बोला एकदा. हे पहा आई, हे बघ, बोल.
हा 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 बोल बोल.
हा, मी बोलते.
ह्याच्यात ह्याच्यात नाही दिसणार का?
हे सगळं तिसऱ्या स्कंदामध्ये तिसऱ्या स्कंद तिसऱ्या स्कंदामध्ये ज्यावेळेस अं,
हा हा बोल बोल. हा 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 हे काढलं तरी चालेल, म्हणजे इतरांना ऐकू येईल प्रश्न उत्तर. हे कानातलं काढ. हा म्हणजे अच्छा, हा बरं राहू दे. हा असू दे.
काय झालं?
हा बोल बोल, हा बोल बोल ना.
बोला बोला.
हा तिसऱ्या स्कंदातला विषय तुम्ही आज सांगितला. तिसऱ्या स्कंदामध्ये हा भृगु ऋषी आणि हे यांचा संवाद आहे.
बरं बरं, हा हा
तर त्या संवादामध्ये हा सगळा विषय आलेला आहे बरं का.
हा बरं बरं बरं. म्हणजे भागवताच्या तिसऱ्या स्कंदामध्ये भृगु ऋषींचा जो संवाद आहे त्या संवादामध्ये हा सगळा म्हणजे वर्ण, अक्षर, उच्चारण आणि मात्रा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिथे आहे.
हो, त्याच्यामुळे त्याचा परिणाम कसा होतो, शुद्ध शुद्ध बोलल्याने किती शुद्ध उच्चार केल्याने त्याचा परिणाम कसा होतो, हे सगळे भृ भृगु ऋषी सांगतात.
म्हणजे शिक्षावल्लीचा जो पहिला अनुवाक आहे, हा ह्याचा हा हे सांगितलं.
भृगु ऋषी म्हणजे महर्षी होते ते.
हो हो तेच ना, भृगु ऋषीच्या ह्याच्यामध्ये आहे, पुढे उल्लेख आहे.
हा, तर ते हा हे वाचले, काल वाचला मी. हा हा
बरं बरं, चांगला आहे, उत्तम आहे. त्यामुळे सगळ्यांना हे लक्षात घेण्यासारखं आहे की भागवत हा जो ग्रंथ आहे फार महत्वाचा. तर भागवत ग्रंथामध्ये तिसऱ्या स्कंदामध्ये भृगु ऋषींसमोर बरोबर जो संवाद झाला त्या संवादामध्ये हा विषय विस्ताराने घेतला आहे.
फार महत्वाचं.
तर ज्यांना भागवताचा अभ्यास करायचा आहे त्यांनी हा संदर्भ जरूर घ्यावा. हा ठीक आहे, चला ठीक आहे. हा चालेल,
पुरे. कोणाला बोलायचं असेल बोला.
ठीक आहे, भेटू. हा हा श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
बोला बोला बोला.
हा, आज तर असा मेसेज मिळालाय की काही झालं की व्यत्यय आला अभ्यास करताना तरीही चित्त एकाग्र ठेवायचंय आणि त्यातच गुरूंची कृपा मानायची आहे, शांत बसून.
हा हो हो बरोबर आहे. हा हा अगदी खरं आहे.
हा.
एकाग्रता पाहिजे आणि गुरुची कृपेचं आपण प्रार्थना केली पाहिजे. तर सद्गुरूच्या कृपेने सगळ्या गोष्टी सुकर होतात आणि आपल्याला आपलं अध्ययन आणि आकलन हे योग्य दिशेने होतं.
हा.
अगदी बरोबर आहे.
हो, शांत राहिलं तरच हे ज्ञान प्राप्त होईल.
हा, प्राप्त होऊ शकतं. म्हणून आजची शिक्षावल्लीमध्ये जे काही सांगितलं आहे की वर्ण, अक्षर, उच्चार, मात्रा, बलाबल हे सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत याचा पूर्णपणे स्वतंत्रपणे अध्ययन करणं आवश्यक आहे. आपण शाळेत शिकलो अ आ इ क ख ग म्हणून शिक्षण तर केलं आपण, पण त्या शिक्षणाबरोबर उच्चारणाचं ज्ञान जे आहे ते आपल्याला मिळालं की नाही सांगता येत नाही. तर उच्चारण हा एक स्वतंत्र शास्त्र आहे ज्याच्यामध्ये आपण जीभ, ओठ, दात, टाळू, कंठ, कंठातला भाग या सगळ्या पूर्ण विविध भागाचा याचा उपयोग करतो. आणि प्रत्येक जो क वर्ण आहे, ख त्याच्या असे प्रत्येक जे व्यंजन असतात त्या व्यंजनामध्ये या सर्व गोष्टीचा आपण कसा कसा उपयोग करतो याचंही ज्ञान हे सखोल असणं आवश्यक आहे, तरच ते उच्चारण होऊ शकतं. आणि त्या योग्य उच्चारणानेच त्याचं आकलन, अध्ययन आणि प्रभाव हे तिन्ही गोष्टी होऊ शकतात. हा, ठीक आहे, चला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला. श्री स्वामी समर्थ. बोला बोला अमेय बोला. हा, ऐकलं का प्रवचन?
हां, हां.
हा, प्रवचन ऐकलं.
हो, ऐकलं, ऐकलं.
हा, त्यामुळे आता आपल्याला पुष्कळ त्याच्यामध्ये बोध घेण्यासारखं आहे.
हो, हो. हो, हो.
हा,
हो, हो, हो.
म्हणजे अगदी कोणतीही भाषा, म्हणजे फक्त संस्कृत आणि मराठी भाषेचाच विषय नाही, तर अगदी तुम्ही इंग्रजी इंग्लिश भाषेमध्ये जरी बोलायचं ठरवलं तरी त्याच्यातले सुद्धा उच्चार जे आहेत ते योग्य आणि स्पष्ट पाहिजेत.
नक्कीच. हां. बरोबर. हां. बरोबर.
मूळ इंग्लिश लोक सुद्धा त्याचा उच्चार स्पष्ट करत नाहीत.
बरोबर.
म्हणजे अमेरिकन इंग्लिश किंवा हा इंग्लिश किंवा इंग्लंडचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा उच्चारणाचा त्यांच्यामध्ये दोष आहे.
हां. अमेरिकन इंग्लिश. हो. बरोबर.
त्यामुळे कोणतीही भाषा जरी असली तरी त्याच्यामधलं उच्चारण हे योग्य होणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि त्या उच्चारणात, त्या शब्द उच्चारातूनच संस्कृती निर्माण होते.
बरोबर.
शब्द आणि शब्दाचा उच्चारण ह्याच्यामध्ये संस्कृती आहे.
हां. बरोबर.
समजलं ना? तर संस्कृती जर तुमची उत्तम करायची असेल तर तुम्हाला शब्दाचे उच्चार उत्तम करणं आवश्यक आहे.
हो, हो, हो. ते हां. बरोबर.
हा त्यातला बोध आहे महत्वाचा.
बरोबर. बोध आहे. हां, हां.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर, बरोबर.
खूप खूप आशीर्वाद.
येस. छान.
चला,
हो, हो. आशीर्वाद असू द्या. हो. श्री स्वामी समर्थ.
कृपा कृपा. श्री स्वामी समर्थ.
जी.
बोला
जी. हो, हो.
अजून कोण? हा बोला, बोल रो, रोहित बोल.
श्री स्वामी समर्थ काका.
रोहित,
काका हॅलो.
श्री स्वामी समर्थ. हा बोला बोला रोहित.
हा काका, अ, तुम्ही जे आज म्हणजे ह्याच्यात मुख्य एक सिद्धांत जर तुम्ही उकलन केला पहिले सुरुवातीला की अध्ययन करताना अ, म्हणजे आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक या त्रिविध तापांच्या शांतीसाठी आपण शांती मंत्राचं उच्चारण करतो आणि त्याचबरोबर गुरूंची कृपा ही आवश्यक असते.
हा हा बोला बोला. हा बोल बोल. हा हा बरोबर आहे,
तर गुरूंची कृपा तर सदैव असतेच, पण आपण कसं त्याला एलिजिबल व्हावं किंवा आपली कशी वाढवावी?
बरोबर. आपण आपण. उप नाही नाही प्रश्न काय आहे माहिती आहे का, गुरुची कृपा आवश्यक आहे असं म्हणताना गुरुची कृपा असतेच, प्रश्न आपल्या उपलब्धीचा असतो.
हां, एक्झॅक्टली.
आपण त्या गुरुच्या कृपेला उपलब्ध होणं हा त्याचा अर्थ आहे खऱ्या अर्थाने. नाही तर म्हणून गुरुची कृपा असली तरच होतं आणि ज्यांना गुरुची कृपा नाही त्यांना होत नाही. याचा अर्थ गुरुची कृपेमध्ये पार्शालिटी नाहीये, कुठे कमी आणि कुठे जास्त असं नाहीये.
नाही.
तर गुरुची कृपा जसं सूर्य ह्याच्यामध्ये ज्यावेळेस मध्यभागी येतो त्यावेळेस सगळ्या संबंध ब्रह्मांडाला तो पूर्ण प्रकाश देत असतो, त्याच्यामध्ये भेद नसतो. पण ज्या लोकांनी अंगावर जर पांघरून घेतलं असेल तर त्याला सूर्यप्रकाश मिळणार नाही, आहे की नाही? म्हणजे जो जो स्वतः उपलब्ध नाही तर त्याला ती उपलब्धी होत नाही.
बरोबर आहे.
म्हणून गुरुकृपेशिवाय होत नाही, म्हणजे गुरुकृपेमध्ये तुम्ही उपलब्ध झाल्याशिवाय होऊ, होऊ शकत नाही असा त्याचा अर्थ आहे. आणि दुसरी गोष्ट, ही उपलब्ध कशी व्हावी, तर त्यामुळे सद्गुरूला नेहमी स्मरणात असावं तर ते उपलब्ध होणार.
हां, हां.
तुम्ही गुरुचं स्मरण जे आहे हे तुम्ही सातत्याने केलं तर तुम्ही गुरूंना उपलब्ध झाले.
अच्छा. अच्छा. हां.
समजलं का? म्हणजे आपण काय करतो पुष्कळदा की दिवसातला बराचसा भाग जो आहे ना तो आपण मीच करता आहे अशा भूमिकेत असतो.
हो.
मी करता आहे, माझ्यामुळे होतं, आणि तिथे गुरुचं विस्मरण होतं आपल्याला.
हो.
तर ते गुरुचं विस्मरण झालं तर गुरुसमोर आपण उपलब्ध नाही, आणि गुरुसमोर उपलब्ध नाही तर गुरुची कृपा नाही, हा त्याचा अर्थ.
हं. हो. बरोबर आहे.
म्हणून अखंड स्मरण करा, त्यांना सद्गुरूला तुम्ही महत्व द्या, त्याच्यामध्ये शंका घेऊ नका, त्याच्यामध्ये तर्क करू नका. तर्क कुठे करायचा आणि कुठे नाही करायचं याचंही तारतम्य बाळगलं पाहिजे. हा, त्यामुळे सद्गुरूंना नेहमी शरण जा, म्हणजे तुम्हाला विद्या सहज उपलब्ध होईल.
बरोबर.
ठीक आहे, आशीर्वाद आहे.
हो, हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणखीन बोला. हा, श्री गुरुदेव बोला.
काका नमस्कार.
हा बोला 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 बोला. बरं, असो, आशीर्वाद आहे. अजून कोणाला बोलायचं आहे का?
हा, नमस्कार काका, देशपांडे बोलतो, वारजे.
हा नमस्कार, बोल बोल, कोण बोलताय?
नमस्कार. देशपांडे देशपांडे वारजे.
हा बोला ना. हा देश हा आशीर्वाद आहे देशपांडे सर.
नमस्कार.
हा नमस्कार, आशीर्वाद सर्व देशपांडे कुटुंबांना आशीर्वाद आहे.
हा.
ऐकलं का प्रवचनाचं? हा
नमस्कार काका.
नमस्कार सर, जय बाप्पा सर.
ऐक, हा आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे. ऐकलं प्रवचन? ऐकलं का आजचं प्रवचन ऐकलं का?
हो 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 हो.
हा, त्यामुळे मंत्रशास्त्रामध्ये उच्चारणाला महत्व आहे.
आपण आता म्हणजे काका पूजा करतात, दररोजची पूजा करतात, जे काही आपण स्तोत्र स्तुती गातो किंवा पुरुष सुक्त, श्री सुक्त, रुद्र हे सगळे जे म्हणतो, तर त्याच्यामध्ये शब्द, अक्षर आणि त्याचे उच्चारण आणि बलाबल ह्याला अतिशय महत्व आहे.
हो. होय.
तर त्यामुळे त्याचा आपण अभ्यास केला तर त्याचा प्रभाव आपल्याला जास्त मिळेल. हा आजचा बोध आहे. आजच्या ह्याच्यातला जो प्रवचनातला बोध काय आहे की नुसतं म्हणजे आता गणपती अथर्वशीर्ष,
गीतेचा अध्याय म्हणताना
हं.
हा गणपती साधं
बरोबरच म्हटला गेला पाहिजे.
हो.
दररोज आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा स्वर दिलेले असतात.
म्हणजे
म्हणजे तुम्ही जर मूळ जर ते संस्कृतचे श्लोक मिळाले तर त्याच्यामध्ये पूर्ण तिन्ही स्वर दिलेले असतात.
हिंदी सुद्धा.
तर ते तीन स्वर देण्याच्या खुणा कशा आहेत आणि त्या त्याप्रमाणे उच्चारण कसं करावं, तर तसं उच्चारण झालं तर त्याचा प्रभाव आणि त्याची उपलब्धी होईल. हा महत्वाचा त्या बोध आहे याच्यात. हा चला, आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा आहे, स्वामी स्वामी कृपा.
हो हो. श्री स्वामी.
चला बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ बोल. हा बोला.
खूप दिवसांनी ऐकलं, मस्त वाटलं आणि मला
ऐकलं का? हा हा बोल बोल ना.
हां.
ऐकायला नाही येत, आवाज येत नाही, आवाज आवाज गेला, आवाज नाही येत तुझा.
मी करतो.
हा आवाज आला नाही मला. हा आवाज येत नाही बरोबर प्रॉपर.
आता
वायफायचे प्रॉब्लेम सगळीकडे आहेत.
हा चला ठीक ठीक आहे, काही हरकत नाही. चला आशीर्वाद आहे. <laughs>
हां.
चल.
मृण्मयी, तुझा आवाज नीट येत नाहीये बाळा.
आता येतोय? हॅलो.
हा हॅलो, हा आता येतोय, बोल. हा बोला,
येतोय. <chuckles> तर मी म्हणत अ, आपले
बोल बोल मृण्मयी. हा बोल मृण्मयी.
गेला, मध्ये मध्ये गेला.
मृण्मयी, तुझा आवाज नाही येत आहे.
एक.
ठीक आहे, असू दे, राहू दे. ठीक आहे, नंतर बोलू, काही हरकत नाही. चला ठीक आहे, आज जरा उशीरच झालाय तेव्हा आपण थांबूया इथे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बंद करा.